ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लक्ष्मण अण्णा आगे बढ़ो, लांडगे साहेब आगे बढ़ो, निळ्या झेंड्याचा, निळ्या झेंड्याचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. पाईपलाईन नवीन टाकून, चाळीस वर्षाची जुनी पाईपलाईन नवीन टाकून अरे मिळत कशी नाही, अरे मिळत कशी नाही? रमाई योजनेची रक्कम पाच लाख, रमाई योजनेची रक्कम पाच लाख, अरे होत कशी नाही, होत कशी नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा.
बोल. नाही, नाही. दादा, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलंय, कशा संदर्भात आहे?
औरंगाबाद शहराला तीन दिवसाआड पाणी देण्यात यावं. चाळीस वर्षापूर्वी जुनी पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन यामुळे दुर्गंधी पसरली असून अनेक रोग गॅस्ट्रो सारखे होत आहेत. रमाई योजना जी आहे ही दोन लाख पन्नास हजाराऐवजी पाच लाख करण्यात यावा. मिटमिटा असेल, राजनगर असेल, या वसाहतीमध्ये सिमेंट रस्ते करण्यात यावे. रमाई घरकुल योजना जी आहे ही रमाई नगर गट नंबर दोनशे सोळा दोनशे सतरा मध्ये घरकुल योजना राबवण्यात यावी. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन भारतीय दलित पॅंथरचे निदर्शनं करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांना आताच निवेदन दिलं, त्यांना आश्वासन दिलं की उद्यापासून आंबेडकर नगर असेल, बायजीपुरा असेल, नारेगाव या भागातल्या अंतर्गत चाळीस वर्षापूर्वीच्या ज्या काही लाईन टाकलेल्या आहेत त्या उद्यापासून नवीन लाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात येईल असं आश्वासन रणजित पाटील अतिरिक्त आयुक्त यांना दिलेलं आहे. माझ्या म्हणण्याचा हेतू असा आहे की प्रस्थापित पुढारी केंद्रामध्ये मंत्री, औरंगाबाद या शहराचे खासदार, अशा प्रस्थापित पुढाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार तेवीस ला तीन दिवसाआड पाणी सोडण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं, परंतु ते फुसकं निघालं. आता भुमरे सरकार आलं, आता भुमरे सरकार आलं, भुमरे सरकारनं दिल्लीमध्ये जाऊन मोदीचा डल्ला मारावा आणि जी श्रीकांत जे आहेत महानगरपालिकेचे आयुक्त यांना तो गल्ला द्यावा. म्हणजे त्यामुळे काय होईल की तुम्हा आम्हाला या औरंगाबाद शहराला सुस्वच्छ असं पाणी मिळेल, विकासाला गती येईल. म्हणून दिल्लीचा मारायचा डल्ला आणि इकडे द्यायचा गल्ला, तेव्हाच या विकासाची कामं होणार आहेत. आणि म्हणून आता आयुक्तांना निवेदन देताना, चर्चा करत असताना त्यांना सांगितलं की जर आम्हाला निधी जर दिला तर आम्ही काम करण्यास तयार आहे. म्हटलं हा तुमचा प्रशासनाचा भाग आहे, प्रशासन आणि हे प्रस्थापित पुढारी यांची जर मिली भगत झाली तर तुम्ही आम्ही गेलो कामातून. परंतु यांना जर खऱ्या अर्थानं जसं एक तारखेपासूनच तुम्हाला पाणी मिळेल, तिसऱ्या दिवशी पाणी मिळेल.
की जर आमच्या मागण्या पूर्ण होत नसतील तर आज तर छोट्याखानी निदर्शनं केले, भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात येईल, प्रसंगी रस्ता रोको करण्यात येईल आणि आयुक्तांना या गेटच्या बाहेर सुद्धा जाऊ देणार नाही असा इशाराही आयुक्तांना या ठिकाणी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने दिलेला आहे.
काय नाव आपलं?
लक्ष्मण भुतकर, प्रदेशाध्यक्ष, भारतीय दलित पॅंथर.